नमस्कार, मी दीपक उपाधे. स्त्रीच्या उदरात गर्भस्थिर झाल्यावर प्रमोद प्रीती नावाचा संस्कार करावा असे अनेक शास्त्रांमध्ये सांगितलेले आहेत. या तिसऱ्या महिन्यातील विधीला आपल्याकडे चोरचुळी या नावाने ओळखले जाते. भारतीय संस्कृतीमध्ये सर्वच धर्मांमध्ये षोडश संस्कार सांगितलेले आहेत. या षोडश संस्कारातील मुख्य संस्कार म्हणजे गर्भसंस्कार. मुख्यत्वे करून तिसऱ्या, पाचव्या, सातव्या आणि नवव्या या महिन्यांमध्ये सर्वच धर्मांमध्ये संस्कार विधी सांगितलेले आहेत. आचार्य भगवंत आदिपुराण व सोमसेनकृत त्रैणिकाचार्य ग्रंथामध्ये या संपूर्ण विधीची माहिती सविस्तर आहे. त्यातीलच ही माहिती संग्रहित करून आम्ही आपणापर्यंत पोचवत आहोत. चला तर मग पाहूया तिसऱ्या महिन्यातील गर्भसंस्काराची विधीची माहिती. आचार्य भगवंतांनी या श्लोकामध्ये असे लिहिले आहे की गर्भे स्थिरथ सज्जाते मासे तृतीयके ध्रुवम प्रमोदेनेव सहकार्य क्रियामुख प्रमोदखा. स्त्रीच्या उदरात गर्भस्थिर झाल्यावर तिसऱ्या महिन्यात त्या गर्भाचा प्रमोद प्रीती नावाचा संस्कार करावा. हा प्रमोद संस्कार सर्व संस्कारात मुख्य आहे. सर्वच संस्काराबरोबर हाही संस्कार मुहूर्त पाहून करावे. विशेष करून गर्भधारणा झाल्यानंतर सर्वजण आपले घर स्वच्छ करून घराला रंगरंगोटी करत असतात. परसबागेमध्ये सुगंधित फुलांची लागण करत असतात. यामुळे आपले घर निर्जंतुक होऊन मातेचे मन प्रसन्न आणि आनंदित होते. तसेच या सुगंधित फुलांचा वास वाऱ्याबरोबर वास्तूमध्ये आल्याने वास्तूमधील वातावरणही प्रसन्नदायक होते. तिसऱ्या महिन्यातील गर्भसंस्कार विधी करण्यासाठी ठरलेल्या मुहूर्ताच्या दिवशी त्या दिवशी घरासमोर सडा घालून सुंदर रांगोळी घालावी. घरास आंब्याचे तोरण बांधावे. घराच्या चौकटीच्या दोन्ही बाजूस दोन कुंभ ठेवावे. सनई, चौघडा अशी वाद्य वाजवावीत. गर्भवती मातेस सौभाग्यवती वृद्ध स्त्रियांकडून अंगाला उटणे लावून अंघोळ घालावे. नवीन वस्त्र, पुष्पमाला, बाजूबंद, किरीट, आभूषणे घालावेत. गर्भवती मातेस हळदी कुंकू, नेत्रांमध्ये काजळ इत्यादी सर्व आभूषणांनी सजवून घरातील सर्व लोक व आप्तेष्ट बंधुवर्गासह वाद्य वाजवीत हातामध्ये संपूर्ण पूजेचे साहित्य घेऊन जिनेंद्र भगवंतांच्या मंदिराकडे जावे. मंदिराला तीन प्रदक्षिणा देऊन निस्सय निस्सय म्हणून मंदिरात प्रवेश करावे.
पंडितजीसह सर्वांनी मिळून संपूर्ण विधीची तयारी करावी. प्रथमतः जिनेश्वरांची अभिषेक, शांतीधारा विधी करून देवशास्त्र गुरूंचे पूजन करावे. यक्षादींचा सत्कार करून शांती हवन विधी करावे. शांती हवन विधी झाल्यानंतर शांती भक्तिपाठ, विसर्जन आणि जिनेश्वरांची आरती करून या संपूर्ण विधीचे विसर्जन करावे. याचबरोबर तिसऱ्या महिन्यातील प्रीती प्रमोद नावाच्या गर्भसंस्कार विधीसाठी गर्भवती महिलेचे पूर्व अथवा उत्तरमुख होईल या पद्धतीने आपण जमिनीवरती साली अक्षत घालून त्या साली अक्षतावरती स्वस्तिक काढावे. त्यावरती लाकडी पाट ठेवून त्या पाटावरती लाल वस्त्र आच्छादन करावे. या पाटाच्या समोरच्या बाजूस चौरंग ठेवून त्यावरती लाल वस्त्र अंथरावे. त्या लाल वस्त्रावरती स्वस्तिक काढून पुन्हा वाचनसाठी मंगल कलशाची स्थापना करावी. तो कलश पाना फुलाने सजवून समोर ताटांमध्ये फळं, पाने, मिष्टान्न अन्न जे जे सर्व काही मंगलद्रव्य आहे ते ताटामध्ये घालून सुशोभितीकरण करावे. हळदी कुंकूसह आरतीचा सहट, काजळ डबा, पिवळ्या अक्षता, गर्भरक्षा सूत्र, जिनगंधोदक, सुवर्ण, वृद्ध सौभाग्यवती स्त्री या संपूर्ण पूजेची तयारी करून संपूर्ण तयारीबरोबर गर्भवती महिलेचे तिसऱ्या महिन्यातील ओटी भरण्यासाठी साडी, चोळी, ओटी, गजरा, काजळ, मेहंदी, हिरव्या बांगड्या, सिंदूर इत्यादींची संपूर्ण तयारी करून पंडितजी सांगतील त्या पद्धतीने वयोवृद्ध सौभाग्यवती स्त्रीकडून या गर्भसंस्कारातील संपूर्ण विधी करून घ्यावे. तिसऱ्या महिन्यातील संस्कार झाल्यानंतर होमातील भस्म लावून जिनेश्वरांना नमस्कार करावे. पंडितजींच्याकडून मंगल आशीर्वाद घेऊन आपण आपल्या घरी जावे. आपतेष्टासह सर्वांनी मधुर भोजनाचा स्वाद घ्यावा. मित्रो, आम्ही आपणास तिसऱ्या महिन्यातील गर्भसंस्कार विधीच्या मांडणी संदर्भात माहिती सांगितलेली आहे. या संदर्भातील संपूर्ण मंत्रसंस्काराची विधी आम्ही पुढील व्हिडिओमध्ये देत आहोत. Vastu Deepak यूट्यूब चॅनलचे अधिक अधिक व्हिडिओ पाहण्यासाठी आपण अजून सबस्क्राईब केलं नसाल तर सबस्क्राईब करा, कमेंट द्या, लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. सर्वांना वास्तुदीपककडून पुन्हा एकदा नमस्कार. सर्वांना सादर जय जिनेंद्र.